नमस्कार मित्रांनो, दोन दिवसापूर्वी पाऊस पडला आणि आता सकाळच्या वेळेस मोठ्या प्रमाणात धुक्याचे साम्राज्य पसरले आहे. यामुळे होते काय आहे तर कांदा पिकाच्या पातीवर ही दव साचून राहते आणि ही साचलेली दव या यामुळे बुरशीजन्य रोगांचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव होतो व दव पातीवर साचून राहिल्यामुळे पात जळते. अशात आपण जर योग्य प्रकारे नियोजन केले तर त्याचा चांगला उपयोग होऊ शकतो. यासाठी आपण कर्जेट प्लस फॉलिक्युअर या बुरशीनाशकांचा उपयोग करू शकतो आणि त्याचसोबत आपण जर सेवर किंवा शॅम्पूचा उपयोग केला असता तर चांगल्या प्रमा चांगल्या प्रकारे आपल्यास रिझल्ट मिळू शकतो. धन्यवाद. जर माहिती आवडली असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा.